तर मी आज कुर्ला या परिसरात आहे. आपण पाहतोय Beed जिल्ह्यामध्ये, Beed जिल्ह्यातच नाही अंतरवाली पिंपरीमध्ये पण मध्ये ड्रोन आले होते, त्याच्याबद्दल जरांगे पाटील स्वतः बोलले होते. मध्ये दोन चार दिवसापूर्वी वडवणी विभागात पण ड्रोन आले होते आणि या कुर्ला आणि परिसरामध्ये पण ड्रोन घिरट्या मारतायत. आज नऊ साडेनऊच्या आसपास एक ड्रोन येऊन गेला. दोन तीन दिवसापूर्वी तीन ड्रोन एकामागे एक होते आणि या सगळ्या गोष्टीची भीती नागरिकांमध्ये आहे. दिवसभर शेताचं काम करायचं, दिवसभर आपली मेहनत करायची आणि रात्रपाळी जागून काढायची, कारण भीतीमुळे नेमकं काय होईल या सगळ्या गोष्टीची चिंता विवंचना. म्हणून तरुण जे गावातले आहेत ते ग्रुप करून जागतायत आणि त्याच्याबद्दल आपण कुर्ला गावातील नागरिकांशीच सरळ सरळ बातचीत करू. नेमकं काय काय प्रकार होतोय सध्या
कुर्ल्यामध्ये? मागील आठ ते दहा दिवसापासून आम्ही गस्त घालत आहोत. गस्त घालण्यापूर्वी दोन तीन दिवसापूर्वी असं लक्षात आलं आमच्या दोन तीन दिवसात की कुर्ल्यामध्ये कुर्ल्याच्या आसपासच्या एरियात जवळपास दोन ते तीन ड्रोन रोज येत आहेत. दोन दोन तीन तीन चार चार तास ते थांबतायत आणि मग परत गायब व्हायला झाल्यासारखे होत आहेत. तर त्याच्यामुळे सगळ्या तरुणांनी कुर्ल्याचा निर्णय घेतला, नागरिकांनी निर्णय घेतला की आपण आता आपल्याच गावाचं संरक्षण करूया आणि रात्रभर आपण जागून आपल्या गावात संरक्षण करून गस्त घालण्याच्या माध्यमातून आम्ही ते करतो.
ठीक आहे. हे ड्रोन रोजच येत आहेत?
हो सर. हा, रोज सर, रोज ड्रोन येतात. एका दिवसा आड एक, दोन दिवसाला, एक दिवसाला, दोन दोन तीन तीन ड्रोन लगातार येतात.
ते म्हणजे आपल्याला कसं कळतं? आवाज वगैरे होतो का?
आवाज येत नाही सर, ते बारीक लाईट आहे, हिरवा लाईट आणि लाल लाईट, ते चमक चमक करतो. आता विमान म्हणलं तर विमान खूप उंच असतं आणि हे थोडं खाली राहतं, ते विमानापेक्षा एकदम खालून जातं आणि तवाच लक्षात येतं.
नेमकं याच्यामुळं भीती नेमकी काय वाटते? वयस्क माणसं किंवा लहान लेकरं किंवा महिला यांच्या मनामध्ये काय वाटतं याच्याबद्दल?
ड्रोनचा विषय काय सर, कारण की ते ड्रोन असे पण इकडं म्हणजे इकडून इकडे जाते, तिकडून इकडे जाते, ते एक अर्धा तास पाऊण घंट्याला एक मिळते. म्हणजे सर्व गावातले लेडीज असतील, महिला असतील, यांचे एक भीतीचं वातावरण झाले की इकडे पण जात आहेत, इकडे पण जात आहेत. ते त्यात एक एक तास त्यात म्हणजे इकडे जातं, कधी इकडे जातं, कधी कधी तर वन टाइम दोन दोन जाते.
अच्छा.
त्याच्यामुळं पूर्ण समाज भयभीत झालेला आहे.
याच्याबद्दल पोलीस प्रशासनाला काही कल्पना दिली का?
पोलीस प्रशासनाला कल्पना दिली. काल एक चोर पण पकडला होता गावात.
हा,
तर त्या चोराची चौकशी ते केली, पण पोलिसांच्या ताब्यात दिलं ते चोराला नंतर.
अच्छा.
चिठ्ठी सापडली त्याच्याकडे आम्हाला. त्या चिठ्ठीमध्ये तिघा जणांची नंबर होती. त्या नंबरची काही चौकशी केली का पोलीस प्रशासनाने, हे सगळं जाऊन आम्हाला विचारावं लागेल.
नेमकं या ड्रोनचा बंदोबस्त कसा करावा किंवा याच्याबद्दल काय करावं, तुम्हाला काय वाटतं?
आता ह्याच्यावर प्रशासनानेच बघावं काय करायचं ते, कारण आम्ही तर रातभर जागून बघतो, नुसते जातेत, हेकून जातेत, तिकून येते, एवढंच बघतो.
आणि काल तर ते चोर आले ते प्रकार.
हा, चोराचं.
अच्छा, नेमकं काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं प्रशासनाने काय करावं नेमकं? या ड्रोन कुठून येतात, कोण येतात, ते तपास
हे पोलीस यंत्रणाने ह्याच्यात हस्तक्षेप करावा. ड्रोन आले, आमचा ग्रामीणचा फोन जर गेला तर त्यांनी त्यांचं
राऊंडला ज्यावेळेस राऊंडला गाडी येते ना, तर राऊंडची गाडी सुद्धा येऊन कुठं काय चाललं हे सुद्धा बघून जात नाही. नुसती गाडी येते, सायलंट वाजतं आणि निघून जाते.
त्यांनी येऊन त्यांचा ड्रोन काही ड्रोनच्या पाठीमागे पाठवून त्याचा म, शोध घ्यावा असा माझी तरी इच्छा आहे.
म्हणजे
ग्रामस्थांच्या हातातलं काम तर ते नाही, वरून जाता ते अंधार असतो, बाहेर जाता येत नाही, क- कसं जाणार लोक?
पण हे ड्रोन दिवसा दिसत नाहीत का?
दिवसा नाही,
नाही नाही
दिवसा नाही दिसत,
नाही रात्री.
रात्री
फक्त रात्री.
हा, फक्त
आणि हे आठ मागच्या आठ दहा दिवसात, याच्या अगोदर नव्हतं.
नव्हतं नव्हतं आठ दहा दिवसात,
नाही नाही
पण तुम्ही जागरण कधीपासून? आठ दहा दिवसापासून चालू
आठ दहा दिवसापासून.
आता मागच्या शनिवारपासून, म्हणजे आता रविवार आहे, म्हणजे आठ दिवस होऊन गेले आता, आठ दिवस.
नाही? मग मध्ये जी चोरांची अफवा वगैरे होती त्यावेळेस जागरण करत होते?
हा, मग कायम आम्ही तीन वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत राखतो.
अच्छा,
याला काय माहिती सर, आपापल्या घरी जागायचे लोक, म्हणजे आपापल्या घरात समजा जागर जागरण करायची किंवा थांबायची, दक्ष राहायचे, सावध राहायचे. तर म्हटलं प्रत्येकाने प्रत्येक घरात आपापले प्रत्येकाने जागूस तर म्हणलं गस्तीच्या माध्यमातून जर वीस वीस जण जागले तर बाकीचे तरी निवांत झोपतील नागरिक, त्याच्यामुळे मग आम्ही हा निर्णय घेतला.
बरोबर. बरोबर. मग ते मध्ये जी चोरांची अफवा होती, टोळी आली चोर आली, ती अफवा जोपर्यंत चालू होती तोपर्यंत तुम्ही लागले.
हा
त्याच्यानंतर काही दिवस जागरण थांबलं होतं
हा, थोडे एक दोन दिवस थांबलो, गस्त चालू केला.
आणि आता ह्या परत या ड्रोन मुळे. अच्छा,
पण का आता कालचीच गोष्ट आहे, आम्ही तर नव्हतो, आम्ही बाहेर होतो, घरी महिला होत्या. अनोळखी माणूस डायरेक्ट पाठीमागे दरवाजापाशी जातो, अनोळखी माणूस.
हम्म,
जे काल चोर चोर म्हणते ना, हा ते ते आमच्या एक काकाची घटना घडली होती.
ते यांनी असं सांगितलं ते.
ते अनोळखी माणूस डायरेक्ट घराच्या चुलीपाशी जातोय, म्हणजे एक घटनाच आहे ना एक.
हं.
आणि असं असं नाही, पूर्ण समाजाने बघितलेली इथल्या गावातल्या पूर्ण समाजाने बघितलेली.
हा पूर्ण.
तिथे एक हजार पाचशे लोक जमा झाले होते, सर्व समाजाला माहिती. त्या माणसाला इतकं मारले तर समाजात काही पण बोलत नाही, तो काहीच बोलत नाही, का काहीच बोलत नाही.
हो, इतकं म्हणजे गप्प राहतो चोर एकदम, काहीच बोलत नाही,
हा
अच्छा,
शांत एकदम.
शांत म्हणजे इथे असं भीतीचं वातावरण आहे. शेवटी तो घरापाशी जातो, महिलाच्या चुलीच्या पण जाईल घरी लागला तरी
तर दिवसा घटना घडली, घटना दिवसा चार वाजता घडली घटना,
दिवसा चार वाजता
चार वाजता.
चार वाजता.
एवढी एवढी चोरांची डेअरिंग आहे म्हणायची.
दुपारी चार वाजता घडलेली घटना आहे. डेअरिंग डेअरिंग.
आपण पाहतोय मित्रांनो, यांच्या भावना आपण ऐकल्या तिथल्या कुर्ल्याच्या लोकांच्या, आणि हे भीतीचं वातावरण कुठंतरी निस्तारण्यासाठी प्रशासनाने काहीतरी हालचाली केल्या पाहिजेत. एखादा माणूस दुपारी चार वाजता मागच्या दाराने जात असेल आणि त्या ठिकाणी फक्त महिला असतील तर आपण विचार करा या सगळ्या गोष्टीचं किती टेन्शन या गावात असेल. तर हे सगळ्या ड्रोनच्या विषयी आम्ही संबंधित ग्रामीणच्या पी आयला पण याविषयी बोललो. त्यांनी फक्त एवढंच उत्तर दिलं की याच्यात घाबरण्यासारखं काही नाही, विषय तो नाहीये, घाबरण्यासारखं आहे नाही हे नंतर ठरवू, पण या गोष्टीचा छडा लागणं गरजेचं आहे. मी डॉक्टर ladda, दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin, Beed.